अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. सुसंवाद आणि संघटित राहून व्यवसाय केल्यास प्रगती साध्य, प्राध्यापक डॉक्टर संजय गायकवाड. कन्नड तालुका छायाचित्रकार संघटनेचा स्नेहमिलन सोहळा संपन्न. पिशोर. संघटनेत एकत्रित राहणे हीच खरी ताकद आहे. विधायक कार्यासाठी संघटना सक्षम असावी लागते. पारदर्शक कारभारातून सभासदांचा विश्वास वृद्धिंगत होतो. सदस्यांमध्ये परस्पर सुसंवाद आणि संघटित राहून व्यवसाय केल्यास प्रगतीची गती निश्चितच वेगवान होते, असे प्रतिपादन साहित्यिक तथा व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर संजय गायकवाड यांनी केले. ते कन्नड तालुक्यातील साखरबेल येथे गुरुवारी पार पडलेल्या कन्नड तालुका छायाचित्रकार संघटनेच्या स्नेहमिलन सोहळ्यात बोलत होते. ह्या सोहळ्यात नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. नूतन कार्यकारिणीमध्ये संस्थापक विभाग अध्यक्ष म्हणून कैलास निकम, अध्यक्षपदी अमोल दत्ता मोरजकर तर उपाध्यक्षपदी अमोल शेषराव जाधव यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सचिव म्हणून राजू राजपूत, सहसचिव नामदेव साळुंखे, कोषाध्यक्ष भगीनाथ मोकासे तर मार्गदर्शक म्हणून उमेश भालेराव, प्रल्हाद राजपूत आणि राहुल दत्ता पवार यांची निवड झाली. या सोहळ्यास मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून केतन काजे, ज्येष्ठ छायाचित्रकार मुस्तफा हुसैन, भाऊसाहेब पवार, ज्येष्ठ पत्रकार व कवी दत्ता मोरजकर, ज्ञान विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक रायभान जाधव, उद्योजक राजेंद्र घुगे तसेच ज्येष्ठ छायाचित्रकार प्रल्हाद राजपूत, आयडियल शाळेचे गणेश घुगे उपस्थित होते. मार्गदर्शन करताना मुख्याध्यापक रायभान जाधव यांनी फोटोग्राफीचे बदलते स्वरूप अधोरेखित केले तर संस्थापक अध्यक्ष मुस्तफा हुसैन अंकल व उपाध्यक्ष भाऊसाहेब पवार यांनी संघटनेच्या कार्याचा आढावा सादर केला. या कार्यक्रमाला नंदू डिघोडे, अनिल आव्हाड, दिलीप केवट, गणेश जंजाळ, गणेश बनकर, गणेश कोले, पप्पू वरकड, भाऊसाहेब सोनवणे आदी गंगवाल, अजय जाधव, संदीप बोरसे, रसूल शहा, कुणाल पवार, छोटू राजपूत यांच्यासह तालुक्यातील छायाचित्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन सहयोग जावळे यांनी केले.